नमस्ते, तर आज आपण आलेलो आहात श्रीकृष्ण टेक्सटाईल येथे. तर हे लोकेटेड आहे गोवे नाका, संदीप हॉटेलच्या एक्झॅक्ट बाजूलाच. तर चला बघूयात आपल्याला इकडे काय काय व्हरायटीज बघायला भेटणार आहेत. तसंच तुम्हाला महत्त्वाची एक गोष्ट सांगायची तर तुम्हाला ह्या शॉपमध्ये तीस रुपयापासून साडी बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान छान कलेक्शन यांच्याकडे अवेलेबल आहे. तसेच तुम्हाला इथे बॉलिवूड प्रिंटेड फॅन्सी साड्यांचं पण खूप सुंदर असं कलेक्शन बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता सहाशे रुपयाची साडी फक्त तुम्हाला साडेचारशेमध्ये येणार आहे. तसेच तुम्ही डिजिटल प्रिंटमध्ये सुद्धा साड्या बघू शकता. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सात ते आठ कलर्स अवेलेबल होणार आहेत. तसेच तुम्ही बांधणीमध्ये सुद्धा खूप सुंदर असं कलेक्शन इकडे बघू शकता. ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाच ते सात कलर्स अवेलेबल आहेत. सर्वांचं फेवरेट बांधणीचं कलेक्शन, ह्यामध्ये पण तुम्हाला खूप सुंदर अशा साड्या येणार आहेत. तसेच तुम्हाला इथे नऊवारीचं कलेक्शन सुद्धा बघायला मिळणार आहे. बघू शकता खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. पैठणी असो वा कांजीवरम असो, धर्मावरम असो किंवा लग्नासाठी लागणारा शालू असो किंवा लेहंगा असो, जर तुम्हाला ब्रायडल लेहंगा किंवा सायडर लेहंगा सुद्धा घ्यायचा असेल तर तुम्हाला नवनवीन कलेक्शन ह्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहेत. तर तुम्हाला अजून सुद्धा छान कलेक्शन बघायचे असतील तर श्रीकृष्ण टेक्सटाईलला नक्की व्हिजिट करा. तसेच तुम्हाला शॉपचे डिटेल्स कॅप्शनमध्ये दिलेले आहेत. धन्यवाद.